नमस्ते, मी विद्याताई गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, सांगली जिल्हा उपप्रमुख. मी पार्वतीताई मलमे यांना पक्षाने ताल तासगाव तालुका उपाध्यक्षपदी काम करण्याची संधी दिलेली आहे. त्या त्या का संधीचं सोनं करतील अशी माझी अपेक्षा आहे आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची tasgaon तालुका उपाध्यक्ष पार्वतीताई मलमे बोलते. मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तालुका प्रमुख म्हणून काम करण्याची संधी दिली बद्दल पक्षाचे मनापासून मी धन्यवाद आहे.
आगामी निवडणुकाचे औचित्य साधून तासगाव तालुक्यात अजितदादा गटाकडून तासगाव तालुक्यातील राष्ट्रवादीत सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना आपल्या पक्षामध्ये स्थान दिले गेले आहे. त्यामध्ये पार्वतीताई मलमे यांची राष्ट्रवादी काँग्रेस तासगाव तालुका महिला आघाडी उपाध्यक्ष निवड करण्यात आली आहे. सौ विद्याताई गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट ग्रामीण महिला आघाडी सांगली जिल्हा उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली ही निवड करण्यात आली आहे. यावेळी शोभाताई जाधव, मालुताई गोसावी, गणपती गोसावी बेडग्याळ व त्यांचे सहकारी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.